ते करू सर, ते बरोबर आहे, पण हे कर्जमाफीचा विषय आहे ना शेतकऱ्यांचा.
काय म्हणाले सर आपण?
शेतकऱ्यांचा कर्जमाफीचा विषय मोठा आहे.
हो, ओके, म्हणजे आपण आता करणार आहात सर?
हा, ते कर्जमाफीचा जो विषय आहे त्या संदर्भामध्ये केंद्र सरकारला आपल्या माध्यमातून सांगा की काहीतरी हालचाल कराव्या.
ओके सर, मी आपला अभिप्राय इथे नोंदवून घेत आहे.
त्याच्यानंतर जो काही आपल्या सोयाबीन, कापूस, कांदा उत्पादक शेतकऱ्यांना
हां,
भाव मिळत नाही,
बरोबर आहे सर, मी आपला अभिप्राय इथे नोंदवला आहे.
त्यामुळे कसं अकरा हजार रुपये सोयाबीनचा भाव आज चार हजाराच्या घरात आणून ठेवला. तेरा हजार रुपये प्रति क्विंटल कापसाचा भाव आज सात हजार ते साडेसहा हजार, सहा हजारापासून विक्री करतात शेतकरी. याच्यामध्ये अमापाशी शेतकऱ्याची लूट होत आहे. कशामुळं? केंद्र सरकारमुळं. त्या भावाचे भाव ठरवते फक्त केंद्र सरकार.
बरोबर, हो, ठीक आहे सर, मी आपला अभिप्राय इथे नोंदवलाच आहे.
हम्म. त्यामुळं कसं ते कुठंतरी व्यवस्था सुधारली पाहिजे, ज्यामुळं कुठं शेतकऱ्याचं जीवन काहीतरी भलं झालं पाहिजे त्याचं.
बरं आहे सर.
आता काय ते का मन की बात जन की बात करून का फायदा? शेतकऱ्याचं काहीतरी भवितव्य उज्ज्वल झालं पाहिजे ना. वरतं गेलेले भाव खाली आता डिझेल पेट्रोलचे भाव हे चढत आहे, पण शेतकऱ्याच्या शेतमालाचे भाव चढलेले उतरत आहे. हा मोठा फरक आहे ना शेतकऱ्याला.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे सर. मी आपला मुद्दा इथे नोंदवला आहे सर.
मग शेतकऱ्याचं खाल्ल्याशिवाय जगणार आहे का कोणता तरी व्यक्ती? दोन टाइम तर पाहिजे शेतकऱ्याच्या शेतातून निघलेलं. असं आता शेतकऱ्याचं जीवन एवढं मोठं बिकट आहे आणि तुम्ही म्हणता मन की बात.
अगदी बरोबर आहे सर.
हे ऐकू ऐकू का होणार आहे?
बरोबर आहे सर, मी आपला अभिप्राय इथे नोंदवला आहे. आपण हां सर.
कसं सर, शेतकऱ्याची व्यवस्था जर सुधारली तर मन की बात नाही, मोदी सरकारच्या समोर अशी लाईन लागून शेतकऱ्याची राहते. पण पहिला मुद्दा आहे शेतकऱ्याचा महत्वाचा मालाचा योग्य हे मागणी शेतकऱ्याची पूर्ण झाली पाहिजे. त्यानंतर कर्जमाफीचा विषय आहे, तोही लटकला आहे. त्याच्यात काही फारसा सुधारणा दोन हजार सतरापासून कर्जमाफीचा विषय रुटीन चालला आहे. कर्जमाफी.